मिशन आपुलकी, अहिल्यानगर प्राथमिक शिक्षण विभागाची नवी क्रांती. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने सुरू केलेला मिशन आपुलकी हा उपक्रम समाजाचा सहभाग, शाळांविषयीची आपुलकी आणि शैक्षणिक प्रगती यांचा एक प्रेरणादायी संगम ठरला आहे. दोन हजार एकवीस ते बावीस पासून सुरू झालेल्या या मोहिमेमुळे आतापर्यंत तब्बल साठ कोटी रुपयांचा वस्तूंच्या स्वरूपातील लोकसहभाग शिक्षण विभागाला मिळाला आहे. यामुळे ग्रामीण शिक्षणाला एक नवीन बळ मिळाले आहे. उपक्रमाचा उद्देश. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा असलेल्या अहिल्यानगरमधील अनेक ग्रामीण शाळांमध्ये पायाभूत सुविधांचा अभाव होता. खेळणी, ग्रंथालये, संगणक, स्वच्छ शौचालये, पिण्याचे पाणी, बाक आणि टेबल यांसारख्या सुविधांची मोठी गरज होती. ही गरज ओळखून शिक्षण विभागाने दानशूर व्यक्ती, पालक, माजी विद्यार्थी, सामाजिक संस्था आणि उद्योग समूह यांना एकत्र आणून मिशन आपुलकी ही चळवळ सुरू केली. यामुळे जिल्ह्यातील अनेक शाळांचे स्वरूप पूर्णपणे बदलले आहे. भौतिक सुविधांची क्रांती. अहिल्यानगर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या तीन हजार पाचशे चौतीस शाळांमध्ये एक लाख नव्याण्णव हजार दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेतात. या उपक्रमांतर्गत तीनशे त्र्याऐंशी शाळांमध्ये सीसीटीव्ही आणि पाचशे अकरा शाळांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आले आहेत. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने मिशन आपुलकी हा उपक्रम राबवून एक आदर्श घालून दिला आहे. या उपक्रमाला अनेक दानशूर व्यक्तींनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. या उपक्रमातून आतापर्यंत दहा शाळा इमारती, साठ वर्गखोल्या आणि पंचवीस स्वच्छतागृहे बांधण्यात आली आहेत. याव्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी चार हजार बेंचेस, दोन हजार तीनशे तेहतीस टॅबलेट्स, दोनशे स्मार्ट टीव्ही आणि पन्नास इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या मिशन अंतर्गत विद्यार्थ्यांच्या गरजा लक्षात घेऊन पन्नास वॉटर कूलर, सत्तर लॅपटॉप्स, वीस डायनिंग हॉल्स आणि पर्यावरणपूरक वापरासाठी वीस सोलर पॅनल्स बसवण्यात आले आहेत. या सर्व सुविधांमुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला निश्चितच मोठा हातभार लागत आहे. कमिन्स इंडिया, नाबार्ड आणि ऐक्य सेवा केंद्र यांच्या मदतीने पारनेर तालुक्यातील पानोली येथे अत्याधुनिक डिजिटल लॅब आणि वर्गखोल्या उभारल्या गेल्या. संगमनेर तालुक्यातील कवठे खुर्द येथे मातृभूमी फाउंडेशनने एक कोटी रुपये खर्चून नवीन शाळा इमारत आणि फर्निचर दिले. वांबोरी येथील मुलींच्या शाळेसाठी केएसबी कंपनीने नवीन इमारत बांधून दिली. निमगाव वाघा येथे P R M software solution Pune यांच्या सीएसआर निधीतून साडेतीन कोटी रुपये खर्च करून दहा वर्गखोल्या, डिजिटल लॅब, रीडिंग हॉल आणि स्टाफ रूम असलेली अत्याधुनिक प्राथमिक शाळा उभारली गेली. रोटरी क्लबने सत्तर शाळांना ग्रंथालयासाठी कपाटे आणि पुस्तके दिली.
दानशूर संस्थांचा सहभाग. या मोहिमेत Sun Pharma, C G Power, Infosys, Manjeet Cotton, Rotary Club, Crompton Greaves, Earthfit Solution, L F S E F Pune यांसारख्या अनेक कंपन्यांनी उदारतेने मदत केली आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी माजी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर आणि विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांचे मार्गदर्शन तसेच जिल्हा शिक्षणाधिकारी भास्करराव पाटील व तत्कालीन लेखाधिकारी रमेश कासार यांचे नेतृत्व महत्त्वपूर्ण ठरले आहे.
जिल्हा परिषद अहिल्यानगरच्या वतीने जो मिशन आपुलकी हा उपक्रम सन दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आलेला आहे, आजपर्यंत जवळजवळ अठ्ठावन्न कोटीचा निधी लोकसहभागातून उभा राहिलेला आहे. यामध्ये माजी विद्यार्थी असतील, काही कंपन्यांचे सी एस आर असतील, काही स्वतः शिक्षक असतील किंवा गावातील काही लोक जे दानशूर लोक आहेत, तर त्यांनीसुद्धा यामध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे. यामधून आम्ही शाळांमध्ये ज्या आवश्यक गरजा आहेत भौतिक सुविधाच्या, त्या त्याची पूर्तता करून घेतलेली आहे. आणि या उपक्रमाचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही कोणत्याही लोक तिकडून रोख स्वरूपात रक्कम न घेता वस्तू स्वरूपातच रक वस्तू घेत असतो. आणि त्याचा फायदा असा झाला की आजपर्यंत दहा शाळा इमारती उभ्या राहिल्या, पन्नास शाळांची दुरुस्तीही झालेली आहे. इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड दोन हजारच्या संख्येने आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याचप्रमाणे टॅब्स इन्फोसिस कंपनीकडून सुद्धा टॅब उपलब्ध झालेले आहेत. म्हणजे भौतिक सुविधेबरोबर गुणवत्तेसाठी आवश्यक असणाऱ्या सुविधासुद्धा यामधून उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याचा निश्चित फायदा हा गुणवत्ते वाढ होण्यास झालेला आहे.
त्यांची दूरदृष्टी आणि स्थानिक समाजाचा सहभाग यांच्या संगमातून अहिल्यानगरच्या प्राथमिक शिक्षण विभागाने शिक्षण क्षेत्रात एक आदर्श निर्माण केला आहे. मिशन आपुलकी ही केवळ शाळांसाठीची निधी उभारणी नसून समाजातील प्रत्येक घटकाच्या सहभागातून उभी राहिलेली शिक्षण क्रांती आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या या अभियानाने संपूर्ण राज्यासाठी एक प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे.